नमस्कार मातृतीर्थ सिंदखेड राजाकरांनो, आता जालना किंवा संभाजीनगर येथे कपडे खरेदी करण्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड कपड्याचे भव्य दालन अत्यंत स्वस्त दरात, मोरया कलेक्शन, सिंदखेड राजा येथे. मोरया कलेक्शन कापड दुकानाचा भव्य शुभारंभ 15 सप्टेंबर 2025 रोजी होत आहे, तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. 15 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर पर्यंत कोणत्याही कपड्यांवर 25% सूट राहणार आहे. तसेच त्यानंतर सुद्धा 20% सूट कायम राहणार. आमच्याकडे जेंट्स वेअरमध्ये jeans, cotton jeans, cotton pants, formal pants, Armani, track pants, night pants, सर्व प्रकारचे टी शर्ट व शर्ट्स, लेडीज वेअरमध्ये three piece dress set, two piece, one piece, top, kurti, leggings, jeans, T shirt, palazzo अत्यंत माफक दरात उपलब्ध आहे. तरी सर्वांनी मोरया कलेक्शनला अवश्य भेट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या ही विनंती. आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.